नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी नवीन रेसिपी आणलेली आहे वेगळी. सकाळ झालेली आहे, दुसरा दिवस उगवलेला आहे. आपल्याला रेसिपी करण्यासाठी खूप छान रेसिपी आणलेली आहे, पौष्टिक आहे. आणि हे मूग आहेत पहा, मी ते भिजत ठेवले होते. घरच्या घरी मी मुगाचे असं मोड काढून घेतलेले आहे. खूप छान निघाले आहेत मोड. हे मी एक वाटीभर मूग घेतलेले, त्याचे एवढे झालेत पहा मूग. अशी एक वाटी होती. हे गावरान मूग आहे पहा, जर थोडेसे असे काळे दिसत आहेत, जास्त हिरवे पण नाही दिसत. हे गावरान मूग आहे, त्याच्यापासून मी मोड काढून घेतलेली मूग आहेत हे. याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. खूप छान रेसिपी, हेल्दी रेसिपी आणि पौष्टिक रेसिपी. लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसासाठी खूप अशी हेल्पफुल रेसिपी आहे. पहा तुम्ही आता मी कशी बनवते ती. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे कोबी घेतलेला आहे किसून, शिमला मिरची आहे बारीक एकदम चिरलेली आहे, गाजर एकदम किसून घेतलं आहे बारीक, कोथिंबीर पहा खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे कापून, 2 हिरव्या मिरच्या आहे, आल्याचा तुकडा आहे, 5-6 लसूण आहे, एक कांदा आहे. आपल्याला कांदा, लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि टॅमॅटो, हा एक छोटासा टॅमॅटो आहे तो सुद्धा मी घेणार आहे. आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पहा, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि हा अद्रकचा तुकडा, हे असं सगळं घालून घेतलेलं आहे. आणि आपल्याला कांदासुद्धा घालायचा आहे वाटायला. आपल्याला छान अशी पेस्ट करायची आहे त्याची. पहा, हे असं सगळं कापून घेतलंय म्हणजे पटकन बारीक होईल. आणि हा एक मी टॅमॅटोसुद्धा घालणार आहे, त्याच्याने सुद्धा भारी चव येते त्याच्यामध्ये आपल्याला. हे असं आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे. मी वाटून घेते. पहा, छान वाटून घेतलेलं आहे. ह्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आता वाटून घेतलेलं. छान असं मस्त बारीक वाटलेलं आहे मी. आता ह्या बाउलमध्ये मी काढून घेते तो मसाला. पहा, छान आहे आणि रेसिपी छान होणार आहे आपली. आणि आता हे मूग आहे ते सुद्धा मी वाटून घेणार आहे आणि ते पण जास्त बारीक नाही वाटायचे आपल्याला, असे थोडे मोठे वाटायचे आहेत. पहा, असे मी वाटून घेते. पहा, असे जाडसरच वाटून घेतलेले आहेत मूग. ह्या मुगाला मोड आल्यामुळे याची पौष्टिकता अजून वाढलेली आहे. असं मी वाटून घेते. पहा मैत्रिणी, छोटी वाटी असा भात होता तो मी याच्यात घालून घेणार आहे वाटून. हा शिळा वगैरे भात नाही आहे किंवा उरलेला भात नाही आहे. मी भात घातला होता, त्याच्यातला मी भात थोडा घेतलेला आहे वाटीभर आणि तो आता मी याच्यात वाटून घालणार आहे.
पहा, भात वाटून घेतलेला आहे, असा जास्त बारीक केलेला नाही, मोठा मोठाच ठेवलेला आहे, तसं वाटून घेतलंय आणि तो घातलेला आहे त्याच्यामध्ये. छोटी वाटी आहे, याच्यात 2 चमचे मोठे रवा आहे आणि बारीक रवा आहे, तो सुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे सगळं घेतलेलं आहे. शिमला मिरची घालून घेते, कोबी बारीक किसून घेतलाय तो घालून घेते. पहा किती मस्त बारीक चिरलेला आहे. गाजर पण बारीक किसून घेतलेला आहे. आणि ही आपली आहे कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर. पहा मैत्रिणींनो, आपला हा पदार्थ किती पौष्टिक आणि चवीला भारी लागणारा असा पदार्थ होणार आहे. आता आपण त्याच्यात घालून घेऊ मसाले. पहा, काश्मीरी मसाला घातलेला आहे थोडा चवीनुसार आपल्याला. आधी मी 2 मिरच्या घातलेल्या आहे, हा घरगुती थोडा मसाला घातलेला आहे, गरम मसाला घालतीये, हळद घालते पहा छान असा, आणि हिंगही घालून घेणार आहे मैत्रिणींनो. हिंगाने आपल्याला पोटासाठी बी चांगला असतो आणि चवीसाठीही चांगला असतो. आणि मी घेणार आहे थोडीशी कलोंजी. पहा, ह्या कलोंजीनी एवढं छान लागतं ना हे, म्हणजे त्याचा स्वादच खूप छान येतो कलोंजीचा याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी घालणार आहे कलोंजी. आणि आपलं हे चवीनुसार मीठ, पहा हे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि हा आपला पदार्थ छान लागणार आहे. पहा, हे आता सगळं आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मिक्स होईल. पहा किती सुंदर असं दिसतंय ते, पूर्ण पंचरंगी असा पदार्थ वाटतोय बाप्पा. पहा किती आपल्याला खायला बी तेवढाच टेस्टी लागणार आहे आणि पौष्टिक, किंवा मुलांना ह्या असं सगळं खात नाही, गाजरसुद्धा ते पटकन दिलं तर सॅलड खात नाही, किंवा आपण मुगाची हुसळ करून दिली तीसुद्धा खात नाही. म्हणजे असं ज्यांना जे नसेल आवडत त्यांनी हे सगळं ह्याच्यामध्ये भाज्या आणि मुगाची हुसळ मोड काढलेली असं सगळं घालून बनवायचा हा पदार्थ. पहा आता हे मिक्स करून झालेलं आहे, छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात अजून एक आपल्याला बाजरीचं पीठ थोडं घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला बाइंडिंग छान येईल. आणि बाजरी गरम आहे, हिवाळ्यामध्ये खायला चांगली असते आणि पौष्टिकही असते, मिलेट धान्य आहे ते, म्हणून आपण थोडं बाइंडिंगसाठी बाजरीचं पीठही टाकून घेऊ आणि छानपैकी मस्त करून मिक्स करून घेऊ. पहा बाजरीच्या पिठाने त्याला चांगली बाइंडिंग येईल आणि ते खायला बी तेवढे छान लागतील. पहा मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे.
पाहू शकता तुम्ही त्याला घट्ट झालेलं आहे. पहिलं ते थोडंसं सैलसर होतं, पण आता चांगलं घट्ट झालेलं आहे. पहा पहा, छान कागद घेतलेला आहे आणि त्याच्यावर असं मी तेल लावून घेतलेलं आहे. पहा, आणि आपल्याला असा गोळा करून घ्यायचा आहे छान याचा, आणि याच्यावर असा थापून घ्यायचा आहे आपल्याला. पहा, मस्त असं थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं जाड हवं, पातळ हवं तसं तुम्ही थापून घ्या. थापट ठेवलेलं आहे, त्याच्यावर तेल घालून घेतलेलं आहे थोडं, आणि आपल्याला हे असं पहा, हे असं उघडून याच्यावर टाकून घ्यायचंय. पहा, अजिबात चिटकत नाहीये ते, छान असं खुसखुशीत होणार आहे. आणि हे असं छानपैकी आपल्याला बाजूनी तेल सोडून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ असं थोडं तुम्ही करू शकता, मध्ये मध्ये थोडंसं असं केलं तर म्हणजे छान असं भाजून पण होईल ते. आणि थोडं झाकण ठेवून घेऊ आपण, चांगलं खरपूस भाजेल म्हणजे ते. काढलेलं आहे आपण थोडंसं आता ह्याच्यावरती पण थोडंसं असं तेल सोडून घेऊ आणि पलटी करून घेऊ, म्हणजे ते छान खरपूस भाजून होईल. पहा किती खमंग कलर आलेला दिसतोय. सगळं मस्त आपलं घातलेलं आहे त्याच्यामध्ये, गाजर, कोबी असं सगळं प्रोटीनयुक्त, आयर्नयुक्त सगळेला आहे. हे खायला तर चांगलंच आहे. तुम्ही नाश्त्याला खा किंवा जेवणाला बी खाऊ शकता, चटणीबरोबर वगैरे, सॉस बरोबर खाऊ शकता. पहा, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. आणि छान असे मी करून घेते हे सगळे भाजून व्यवस्थित, आणि नंतर तुम्हाला दाखवते वाढून कशी खायची ती. मैत्रिणींनो, मस्त खमंग भाजून घेतलेलं आहे मी. अशी आता सगळी करून घेते. छान दिसतायत, तुम्ही पाहू शकता किती कलर किती सुंदर आलेला आहे. पहा, मस्त खायला बी तेवढी चविष्ट चटपटीत लागणार आहेत. दुसरं पण मी घालून घेते. काही चिटकत नाही कागदाला, अलग आपण कागद काढू शकतो. काढलेल्या मुगापासून बनवलेले पराठे किंवा पॅनकेक करून पहा आणि रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, भरभरून प्रेम द्या. असा नवनवीन रेसिपी आणायला मग आम्हाला उत्साह येतो. पहा असे करून तुम्ही.